हिंदू धर्म की शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की, कपिल सिद्ध मल्लिकार्जुन महाराज की. हर बोला हर. चला, आरती घेणारे आज.
ठीक ऐका, तुम्ही जे होम मैदान आहे ना भाड्या काही कशाने देतो ते तर ऐका.
ते ते सगळं ते सगळं ते
मला काय म्हणायचं आहे, अक्कलकोटचे एक पोरग मी स्वतः पाठवलं होतो, त्याला महिनाभर पळवला. मग शेवटी त्याला भाड्याने देता देता म्हणलं लास्ट मोमेंटला तुम्ही काय म्हणलं त्याला, भूत बंगला ऐका, भूत बंगल्याला तुम्हाला जागा देतो, पंच्याहत्तर टक्के आम्हाला द्यायचं मग पंचवीस टक्के तुम्हाला, म्हणजे मालकशाही झालं की.
गेले नाही ते टेंडर ते दुसरा टेंडर. हो का साहेब, हे वसुली करणार हो का, हे वसुली करणार आहे वसुली हो का,
वसुली ते बलगीच बरं, हे बघा. नकल्या पावत्या साहेब, साहेब, नकल्या पावत्या छापून
तुम्ही
हो का, हे नकल्या पावत्या छापून हे वसुली करते.
वसुली करते तिने. नकल्या पावत्याचं पण आहे आमच्याजवळ.
हा हो का, हे वसुली करणार.
आणि साहेब
कलेक्टर साहेब त्यांच्यावर तुम्ही तक्रार करा आणि ह्या आमचं सगळं बेकायदेशीर चाललंय आहे, इथं भ्रष्टाचार चाललेला आहे, आमच्या संस्था बरखास्त करा म्हणून तिथे काय मागणी करा मागणी
कलेक्टर आहे, कलेक्टर आहे, कमिशनर आहे.
हो का, तुम्हाला एक सांगतो.
करा. बस. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. चला. नाही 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 नाही.
आज आपण सिद्धेश्वर पंच कमिटीला जाब विचारण्यासाठी महाआरती आयोजन केले आहे. गेल्या कित्येक वर्ष सिद्धेश्वर महाराज ट्रस्टचे पदाधिकारी हिंदू समाजाची दिशाभूल करत आहे. ठीक आहे, भक्त लोक हिंदू, खरेदी करणारे हिंदू आणि टेंडर जिहादी लोकांकडे, जिहादी लोक अक्षरशः गड्ड्यावर गेलं, दमदाटी करत आहे. आपल्या हिंदू पोरावर प्राणघातक त्यांनी हल्लाही चढवले आणि तिथं दहा बारा तारखेला पाळणाचं एक रेट, दहा बारा तारखेला गेलं पाळणाचं शंभर रुपये रेट आणि ते सव्वीस जानेवारीला गेलं दीडशे ते दोनशे रेट. आपल्या हिंदू समाजाचं दिशाभूल करत आहे आणि कुठलंही वस्तू खरेदीला गेलं जाणून बुजून लोकांचं तोंड बघून महाग वस्तू सांगायचं आणि हिंदूला लुटायचं. हे हिंदूचा पैसा हा जिहादी वृत्तीच्या लोकांच्या खिशात चाललाय. आम्ही यांना इशारा देतो, तुम्ही हे षडयंत्र बंद करा आणि येणाऱ्या पुढच्या वर्षी यात्रेमध्ये सर्व टेंडर आमच्या हिंदू बांधवांना द्या. आमची हिंदू बांधवांची ही कॅपॅसिटी आहे, त्यांनी निलाव पद्धतीने कुठलेही टेंडर जागा म्हणा भाड्याने घेऊ शकतात. या वर्षी अक्कलकोटचे एक व्यक्ती हिंदू कार्यकर्ता यांना जागा विचारायला गेले असता भाड्याने, त्या या जिहादी वृत्तीचे लोक हे ट्रस्टवाले त्यांना भाड्याने जागा न बोलता डायरेक्ट काय म्हणले त्यांना, तुम्ही पंचवीस टक्के खावा, पंच्याहत्तर टक्के आम्हाला, असं प्रूफ ही आमच्याकडे व्हिडिओ पण आहे. असं आम्ही लय दिवशी लय दिवस चालू देणार नाही. हे आमचे इशारा आहे, हे ट्रेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे. जर तुम्ही गप नाही बसला तर तुम्ही तुम्ही असंच दिशाभूल केला, आम्ही गप बसणार नाही. येणाऱ्या काळात आम्ही रस्त्यावर उतरू आणि तुम्हाला आम्ही दाखवू काय हिंदू समाजाचं ताकद आहे. माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
महाआरतीचं नियोजन केलंय. त्याच्या पाठीमागचं कारण की आपण या सिद्धेश्वर पंच कमिटीला सांगितलं होतं की सिद्धेश्वर गड्ड्यावर या जिहाद्यांना जागा देऊ नका, त्यांना व्यवसायाला जागा देऊ नका, आपल्या मुलींना लव जिहादमध्ये फसवतात आणि आपल्या मुलांना मारहाण करतात. जे बंदगी म्हणून आहे त्याच्या हातात पूर्ण गड्डा ठेवला होता आणि त्याच कुत्र्यांना आपल्या काल त्यांच्या पाच सहा कुत्र्यांना भडव्यांना आपल्या तीन चार पो तीन चार पोरांना मारहाण केली आणि काय जिहादानं मुद्दाम त्यांना मारहाण केली. फक्त मारहाण करायचं कारण काय, हिंदू म्हणून. आपण यांना यावर्षी थेट केलं होतं की अजिबात त्यांना सिक्युरिटी द्यायची नाही. त्या जवळजवळ त्यांचा तीस ते चाळीस टक्के धंदा मार खाल्ला, ते त्यांच्या मनामध्ये चीड होती. काय शेवटी त्यांनी त्याचा वचपा काढ काढला आणि आपल्या तीन ते चार पोरांना.